नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की धनधान्य कृषी योजना विशेष उपाययोजनांच्या एकत्रीकरणाद्वारे ग्रामीण समृद्धी वाढवण्यावर लक्ष केंद्रित करेल. राज्य सरकारसोबत भागीदारी करा. केंद्र सरकार राज्य सरकारच्या भागीदारीत पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबवणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवणे, पिकाचे विविधीकरण करणे, कापणीनंतर पिकाचे साठवणूक करणे, सिंचन व्यवस्था सुधारणे आणि अल्पकालीन तसेच दीर्घकालीन कर्ज सुविधा प्रदान करणे ही मुख्य उद्दिष्टे आहेत. ही सर्व उद्दिष्टे साध्य करण्यासाठी भारत सरकार व सर्व राज्य सरकारसोबत भागीदारी काम करेल. या योजनेच्या माध्यमातून एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना उत्पन्न आणि एकूणच कृषी शाश्वतचा सुधारणा त्यानंतर फायदा होईल ही अशी अपेक्षा आहे. या व्यतिरिक्त सरकारने ग्रामीण समृद्धी लवी लवचिकता कार्यक्रमाची घोषणा केली आहे, जो राज्य सरकारच्या सहकार्यासोबत राबवला जाईल. ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी कौशल्य गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाचा अवलंबून यावर लक्ष केंद्रित केलं आहे. एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना होणार यापासून फायदा. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.